नमस्कार, VAJ Academy YouTube चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेमध्ये दर महिन्याला 2100 रुपये कधीपासून मिळणार या संदर्भात माहिती पाहणार आहोत. आणि ही माहिती जे महिला व बालविकास मंत्री होते अगोदरच्या सरकारमध्ये आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. आत्तासुद्धा त्या कॅबिनेट मंत्र्यांची त्यांनी शपथ घेतलेली आहे. तर मंत्री आदिती तटकरे यांनी जी माहिती दिलेली आहे तीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि VAJ Academy YouTube channel subscribe करा. तर एक लक्षात ठेवा की जेव्हा निवडणुका सुरू होत्या आपल्या महाराष्ट्राच्या विधानसभेच्या, त्यावेळेला महायुतीमार्फत म्हणजे भाजप, शिवसेना शिंदेंची आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांची, तर यांच्यामार्फत ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना दरमहा 1500च्या ऐवजी दरमहा 2100 रुपये दिले जाणार आहेत अशी घोषणा करण्यात आली होती. आणि सर्व लाडक्या बहिणी 2100 रुपये कधीपासून मिळणार याची वाट पाहत होत्या. सर्वांना वाटत होतं डिसेंबर महिन्यापासून आपल्याला 2100 रुपये मिळतील, परंतु डिसेंबर महिन्यापासून 2100 रुपये मिळणार नाहीत. तर ते कधीपासून मिळणार तीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर या ठिकाणी पहा, बातमी काय म्हटलेलं आहे. महाराष्ट्र सरकारची लाडकी बहीण योजना सुपरहिट ठरली आहे. या योजनेत महिलांना दर महिन्याला 1500 रुपये दिले जातात. ही रक्कम वाढवून 2100 रुपये करणार असल्याचे आश्वासन महायुती सरकारने दिले होते. या योजनेत आता 2100 रुपये कधीपासून येणार याकडे महिलांचे लक्ष आहे. त्याच्या पुढे पहा, माजी मंत्री आदिती तटकरेंनी आता 2100 रुपये कधीपासून येणार हे स्पष्ट सांगितले आहे. आदिती तटकरेंनी एका वृत्तपत्राला दिलेल्या माहितीत म्हटले आहे की वाढीव निधी हा लाडक्या बहिणींना येत्या अर्थसंकल्पापर्यंत म्हणजेच मार्च 2025पर्यंत येईल. त्यामुळे लाडक्या बहिणींना अजून काही दिवस वाट पाहावी लागणार आहे. लाडकी बहीण योजनेबाबत सध्या अनेक प्रश्न निर्माण केले जात आहेत. लाडकी बहीण योजना बंद होणार, 2100 रुपये महिलांना मिळणार नाहीत अशा अनेक चर्चा सुरू होत्या. अशातच आदिती तटकरे यांनी महिलांना 2100 रुपये कधीपासून येणार हे सांगितले आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना वाढीव निधी लवकरच मिळेल, याबाबत निर्णय 2025च्या अर्थसंकल्पात घेतला जाईल असं आदिती तटकरे यांनी म्हटलं आहे. त्यामुळे आता महिलांना 2100 रुपये मिळण्यासाठी मार्च महिन्याची वाट पाहावी लागणार आहे. म्हणजे डिसेंबर 2100 रुपये लाडक्या बहिणींना मिळणारच आहेत, परंतु ते डिसेंबर महिन्यापासून मिळणार नाहीत, तर मार्च 2025मध्ये जो महाराष्ट्राचा अर्थसंकल्प सादर होईल त्या अर्थसंकल्पामध्ये वाढीव निधीची तरतूद केली जाईल आणि त्यानंतरच म्हणजे एप्रिल महिन्यापासून साधारणतः लाडक्या बहिणींना 2100 रुपये दरमहा मिळतील. मग तोपर्यंत किती पैसे मिळणार, तर तोपर्यंत 1500 रुपये दर महिन्याला लाडक्या बहिणीला मिळत राहणार आहेत. आणि हा अर्थसंकल्प सादर केल्यानंतर मग दरमहा 2100 रुपये महिलांना मिळतील. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि VAJ Academy YouTube channel subscribe करा. धन्यवाद.